निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार मित्र. दही हे आहारासाठी खूप चांगलं असतं. दह्याचे आपण खूप फायदे सांगतो. ताक घ्या, दही घ्या म्हणतो, दूध कमी घ्या किंवा घेऊच नका एकदा पंचवीस तीस वर्षाच्या पुढे गेल्यावर असं म्हणतो. परंतु हे दही खाताना काही चुका होतात माणसाकडून आणि त्या चुका जर झाल्या तर मग त्याचा परिणाम पाहिजे तसा मिळत नाही. म्हणून कोणत्या चुका दही खाताना करू नयेत ते आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं, दही जेव्हा खायचंय तेव्हा बरेच जण काय करतात, त्याच्यामध्ये साखर टाकतात, कोणी त्याच्यामध्ये मीठ टाकतं. आता आपण नेहमी पाहतोय की साखर आणि मीठ हे शरीरासाठी चांगलं नाही हो, खूप जास्त चांगलं नाही, खूप कमी प्रमाणात कुठंतरीच वापरलं पाहिजे तुम्ही. तर अशा प्रकारचे घटक आहेत. आणि मधून काय होतं की जर दह्यामध्ये तुम्ही साखर मिसळली, दह्यामध्ये तुम्ही मीठ मिसळलं, तर त्याच्यामुळे काय होतं की त्याचे जे गुणधर्म आहेत, त्याचे जे फायदे होणार आहेत, जे आपल्याला पोटात गेल्यानंतर आपण काय म्हणतो की ते प्रोबायोटिक, प्रीबायोटिक सगळा त्याचा फायदा झाला पाहिजे. आतड्यातले जे चांगले बॅक्टेरिया असतात, चांगले जे मधले जंतू असतात, जी कॉलनी असते सगळी, बॅक्टेरियल फ्लोरा ज्याला म्हणतो आपण, हा बॅक्टेरियल फ्लोरा चांगल्या प्रकारे वाढणार नाही आणि मग त्याचे तुम्हाला सगळे फायदे मिळणार नाही. वाटलंच तुम्हाला जर मिसळायचं असेल काही तर त्याच्यामध्ये तुम्ही मध मिसळा किंवा थोडासा गूळ मिसळा किंवा थोडं मीठ घ्यायचं तर काळं मीठ तरी घ्या, ज्याला आपण शेंदे लोण म्हणतो. हे अशा प्रकारे हे पण घेतलंच पाहिजे असं नाही. प्युअर दूध जे आहे त्याच्यापासून जे केलेलं दही असतं घरी घरी बनवलेलं, तर हे दही तुम्ही वापरलं तर सगळ्यात चांगलं. बहुतेक विकत आणलेलं ताक, विकत आणलेलं दही वापरायचं थोडंसं टाळणं चांगलं. जर मिळत नसेल आपल्याला किंवा जमत नसेल घरी, त्यावेळेला पर्याय नसतो. मग काय होईल की थोडे कमी का होईना पण त्याचे फायदे मिळतीलच नाही. पण घरी जर तुम्ही केलं दही आणि त्याच्यापासून केलं ताक तर त्याचे फायदे चांगल्या प्रकारे होतात. तर ही एक चूक करू नये की त्याच्यामध्ये हे असे प्रकार मिसळू नये. त्याच्यानंतर काय, दही रात्रीच्या वेळेला घेऊ नये. तुम्ही सकाळी नाश्त्यासोबत दही खा, त्याच्यात घ्या. दुपारी जेवणासोबत दही घ्या किंवा ताक घ्या सकाळी दुपारी, पण संध्याकाळी ताक असो दही असो संध्याकाळच्या जेवणामध्ये अजिबात घेऊ नयेत. त्याचं आयुर्वेदामध्ये पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की त्याचे दुष्परिणाम होतात. तसंच कोणते कोणते पदार्थ आहे की त्याच्याबरोबर हे दही खाऊ नये, तर तिथं असं नमूद केलेलं आहे की बुंदी जी असते केलेली, त्या बुंदीच्या सोबत, तसंच काकडी आहे तिच्यासोबत, कारण याच्यामुळे मग चरबी वाढते असं केलं तर. तसंच मासे ज्याला खायचे त्यांनी दही किंवा ताक त्याच्यासोबत घेऊ नये. तसंच केळीसोबत पण घेऊ नये. तसंच आंबट फळं जे असतात त्याच्यासोबतही घेऊ नये. तसंच अंडे खायचे असतील किंवा संत्री वगैरे अशी खायची असेल, अशा फळांच्या सोबत सुद्धा दही नाही खाल्लं पाहिजे.
तसंच आणखी एक महत्त्वाचं दही खातानाची चूक, आपण बऱ्याच वेळेला काय करतो, कुठल्या तरी गरम ह्याच्यामध्ये दही टाकून ते पदार्थ करायचा प्रयत्न करतो. तर गरम केलेलं दही नाही खाल्लं पाहिजे. काही भाज्या करताना, कशात तरी वापरताना तुम्ही ते पदार्थ तयार करा, ते ताटात घ्या आणि मग त्याच्यावरून तुम्ही दही टाका, तर ते चांगलं आहे. कारण कसं असतं, हे दही कशानं झालेलं आहे दुधाचं, हे त्याच्यामध्ये जे चांगले जंतू असतात ते वाढलेले आहेत, हे बॅक्टेरिया वाढलेले आहेत, फर्मंटेशन झालेलं आहे त्याचं, आणि ते आपल्याला पाहिजे आहेत. जर तुम्ही त्याला गरम ह्याच्यावर उष्णता ठेवलं, तापवलं, त्याला गरम केलं तर ते सगळे जंतूमधले मरून जातील ना. आणि जंतू जर मधले मरून गेले तर मग त्या दह्याचा काय फायदा राहणार किंवा त्या ताकाचा तरी काय फायदा होणार. म्हणून त्याला गरम नाही केलं पाहिजे, गरम करून दही नाही वापरलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जरा दही थोडं कमी आणि बेतानं घेतलं पाहिजे. तुम्ही हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये दही चांगल्या प्रकारे भरपूर प्रमाणात सकाळच्या आणि दुपारच्या वेळेला घेऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला शक्यतो दही घेणं टाळलं पाहिजे. एक कोमट कपभर दूध घेतलं संध्याकाळी तरी चालू शकतं. ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांनी दूध घेतलंच पाहिजे असा अजिबात नियम नाही. नाही तर काय होतं, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये झोपताना एक ग्लासभर दूध, त्याच्यात एवढी मोठी साखर टाकलेली असते आणि ते घट्ट दूध ते आणि त्याचं वजन अगोदरच वाढलेलं असतं, तर त्यांचं वजन काहीही प्रयत्न करा पुन्हा कमीच होणार नाही. म्हणून असं दूध घेतलंच पाहिजे असं काही बंधन नाही. ज्यांचं वय पंचवीस तीसच्या पुढे गेलेलं आहे त्यांना जास्त दुधाची गरज नसते, परंतु कॅल्शियमयुक्त पदार्थ त्यांनी घेतले पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय, दुधाचे पदार्थमध्ये आपण दही आणि ताक म्हणतो, तर त्याचा समावेश तुम्ही त्याच्यामध्ये केला पाहिजे. तर हे अशा प्रकारे दही जर तुम्हाला खायचं असेल, जेव्हा खायचं असेल तर दही खा, घरी बनवलेलं, घरीच तयार केलेलं आणि त्याच्यापासून घरीच ताक तयार केलेलं, हे तुमच्या आहारामध्ये सकाळच्या आणि दुपारच्या भरपूर प्रमाणात राहू द्या. याच्यासोबत सलाड जे म्हणतो आपण ते थोडंसं घ्या, कच्चं थोडंसं खायला तर चालेल. आणि सगळे नियम जर तुम्ही बाकीच्या याच्यासोबत जर पाळले तर तुमचं पोट पण साफ व्हायला मदत होईल. पाणी भरपूर प्या, पाणी भरपूर पिलं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, संतुलित आहार घेतला पाहिजे, स्वच्छता, शांतता, मानसिकता हे सगळे नियम पाळूया आणि दही नियमितपणानं खाऊन, ताक नियमितपणानं घेऊन निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.